नितेशजींना की किती वेळ राहिला, ते म्हणाले साधारण ऑक्टोबरच्या बावीस तेवीसला किंवा त्याच्यानंतर आचारसंहिता सुरू होईल. सॉफ्टवेअर म्हणजे तीस दिवस, आज तीन तारीख, ऑगस्टचे अठ्ठावीस दिवस, तीस आणि अठ्ठावीस अठ्ठावन्न आणि वीस ऑक्टोबरचे दिवस अठ्ठ्याहत्तर दिवस, त्याच्यातले दहा दिवस जातील नवरात्र उत्सवाचे, अकरा दिवस जातील अनंत गणपती उत्सवाचे, पुन्हा भाऊबीज वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी येतील. कारण आपण उत्सवप्रिय आहोत, पण नालायकांना काढायचे लक्षात ठेवा. दोन तीन गोष्टी सांगणार आहे मी, कसं राजकारण चाललंय आणि कार्यकर्ता हा राजकीय सुडाने पेरून उठला पाहिजे. एक सूर्याच्या पोटी जन्माला आलेलं पुल्य आहे, पुल्य पिल्लू आहे उद्धव ठाकरे. मी प्रेरणा देण्यासाठी द्वेषाने द्वेषाने बोलत नाही. किती नीच राजकारण करतोय बाळासाहेबांच्या पोटी जन्माला आलेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही सभ्यता होती हो. यशवंत का काम करायचंय ते सांगतोय मी, मुद्दा सोडून बोलत नाहीये. अठ्ठ्याहत्तर दिवसात का काम करायचंय, का BJP ला विजयी करायचंय, कोणाला आमदार नामदार करायचं ते करा. ही सगळी कर्तृत्ववान मंडळी आहे. जसं भारतीय जनता पार्टीमध्ये शिवसेनेमध्ये काम करणारी मंडळी बाळासाहेबांच्या प्रेरणेने काम करत होती, पण हिंदुत्वासाठी, मराठी माणसाच्या उद्धारासाठी एक ध्येय होतं त्यांच्यासमोर. अटलजी लालकृष्ण अडवाणी यांना प्रधानमंत्री करायचं होतं, त्यासाठी आम्ही काम करतच होतो. कारण आकाश एवढी उंची असलेली ही सगळी माणसं होती, पण त्यांना प्रधानमंत्री करण्यासाठी आम्ही आमचं आयुष्य नाही घालवलं, ते योग्य म्हणून घालवलं. त्यामुळे विजय पाहिजे, कशासाठी पाहिजे? गेले अडीच महिने शरद पवार साहेब साहेब म्हणताय कारण वयाचा आदर राखताय, पण त्यांच्या विचाराने त्यांना साहेब म्हणावं असं वाटत नाही, पण संस्कृती आहे एक महाराष्ट्राची, म्हणून आम्ही साहेब म्हणतो. महाराष्ट्रामध्ये भलं फुलं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी हैदोस घातला अविश्वासाचा, त्यांचं वय तरी मोठं आहे म्हणून आदर केला पाहिजे. त्याच्यानंतर सामनाचा संपादक आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे. गेल्या दोन महिन्यात पिसाळलेला माणूस आहे उद्धव, परा, परा त्या ठिकाणी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर. तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दहा वर्षांनी तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे हो, का काम केलं पाहिजे मी? गणपती येतील जातील, ते आराध्य दैवत आपलं, ते पूजायचंच आपल्याला आयुष्यभर, प्राण आहे आपला, तो ईश्वर आहे आपला, ते करायचंच आहे, दिवाळी करायचंच आहे, बहिणीला ओवाळायचंच आहे, दिवे लावायचंच आहे दिवाळीला. पण या करंट्याने महाराष्ट्राच्या राजकारणाचे दिवे सभ्यतेचे विझवले आहेत. तू संपशील नाही तर मी संपेन. म्हणजे मला असं वाटतं की अधिक प्रभावीपणे नितेशजी बोलतील, मी त्यांच्या मुद्द्याला हात घालत नाही, कारण त्यांचे माझे मुद्दे एकच आहेत, कारण आमचं ध्येय एकच आहे, शब्द वेगळे असतील कदाचित. ही सभ्यता आहे. मला माहिती आहे शिवाजी पार्कच्या मैदानात गोपीनाथराव मुंडे आणि बाळासाहेबांचं काहीतरी दोन महिने अगोदर झालं होतं, पण ते ए गोपीनाथ असं नाही म्हणाले. गोपीनाथराव लक्षात ठेवा, गोपीनाथराव लक्षात ठेवा, प्रमोदजी तुम्ही तुम्ही सांगा गोपीनाथ गोपीनाथरावांना असं बोलले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी विरोध करायचे. मधु दंडवते कधी नेहरूंना इंदिरा ए इंदिरा गांधी असं नाही म्हणाले, असं ते म्हणाले. नेहरूंच्या राजकारणाने देशाचं वाटोळं झालं, पण आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूजी म्हणतो, एक नेते होते ना स्वातंत्र्याच्या लढ्यातले. म्हणून आपल्या नेत्याला, आता मी धैर्यशीलजींच्या मुद्द्याला स्पर्श करत नाही, माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की काही गोष्टी तुम्ही तुमचे व्यक्तिगत मतं असू शकतात, त्याच्यात काय वाद नाही, तुम्ही नागरिक आहात, पण तुम्ही सुद्धा काही गोष्टीचं विश्लेषण त्या ठिकाणी न्याय्य पद्धतीने करावं अशी माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. लिहिलं का कोणी अग्रलेख? ही महाराष्ट्राची सभ्यता नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, हा महाराष्ट्राचा विचार नाही. शरद पवार साहेब, तुम्ही माननीय प्रधानमंत्र्यांना सांगता जरा तरी चुकले, आप प्रधानमंत्री हो, आपने बोलना नहीं चाहिए. मग तुम्ही ज्याला मांडीवर घेऊन दूध पाजले, विश्वासघाताने जवळ घेऊन त्याला बोललात का तुम्ही त्या माणसाला, अरे हे बोलू नये बाळा, तू बाळासाहेबांचा पुत्र आहे, तुला शोभत नाही, तू काय संपवणार आम्हाला? घोषणा देऊन प्रेरणा देण्यासाठी मी बोलत नाही, ते इथून इथे जाऊ देत. टाळ्या वाजवल्या की सगळं संपून जातं टाळ्यांच्या गजरात. कधी बोलले का तुम्ही की बोलू नकोस, हात छग्या हा मग्या, असा तो जरांगे बोलतो भंपक. तुम्ही बोलले का शरद पवार साहेब हे तू बोलू नकोस, त्याला रसद पुरवता? आज तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी सत्तेवर का आली पाहिजे? महाराष्ट्र उभा केलाय शरद पवार साहेबांनी. ओबीसी, मराठा समाज, सवर्ण समाज यांच्यामध्ये दरी निर्माण केलं. राज्य येतील, राजे येतील, मुख्यमंत्री येतील, मुख्यमंत्री जातील, आम्हाला समाज, देश हा सगळा टिकवायचा आहे. फुले आंबेडकर शाहू महाराजांचं नाव घेता तुम्ही? फुले आंबेडकर कधी बोला जरांगेला, अरे तू हे करू नको म्हणून? छगन भुजबळाचे विचार पटत नसतील. किती तुम्ही खोटं नॅरेटिव्ह केलं. शरद पवार साहेब बोललात तुम्ही कधी? आम्ही घटना बदलणार होतो. आमच्या सुरळचा त्या ठिकाणी ड्रायव्हर मला दिला होता माझी गाडी केदारने, वाघमारे नावाचं काय तो होता. साहेबांना आम्ही मतदान देणार आहोत, नातू साहेब सांगतील तिथेच देणार आहोत, पण आमच्या वाडीत साहेबांनी ठरवली नाही की गीते साहेबांनी एक पत्र काढली नाही की आंबेडकरांचं तुम्ही पुस्तक बदलणार आहोत. पुस्तक म्हणजे त्यांना घटना म्हणायची आहे. हे नॅरेटिव्ह आहे, माहीत नाही पत्रकार बंधूंना, मीडियाला की कधी त्या ठिकाणी केशवानंद भारती खटल्यामध्ये निर्णय झाला, त्यामुळे भारतीय घटना कधी कोणाचा बाप जरी आला तरी बदलू शकत नाही. जो माणूस दहा वर्ष त्या ठिकाणी घटना डोक्यावर घेऊन, ही माझी गीता आहे, पहिला दोन हजार चौदा साली सांगतोय, जे मुख्यमंत्री असताना प्रधानमंत्री पण नव्हते, साठ वर्ष घटनेला पूर्ण झाल्यानंतर घटना हत्तीवर ठेवली, हे मुख्यमंत्री खाली चालले आणि घटनेची मिरवणूक त्या ठिकाणी गांधीनगरमधून काढली, ते घटना बदलणार.
काही नॅरेटिव्ह करता. आणि म्हणून लक्षात ठेवा, सब, सब कुछ मोदी जी है तो सब कुछ ठीक है, मोदी जी है तो सब कुछ ठीक है. मला हे वाक्य पसंत नाही, अजिबात नाही. मोदीजींनी सगळं केलं, पोचवणार कोण? कृष्ण म्हणून पांडवांना विजय मिळाला नाही, कृष्ण त्यांच्या बाजूला म्हणून विजय मिळाला नाही. अर्जुनाने त्या ठिकाणी धनुर्धर धनुष्य चालवलं, भीमाने गदा चालवली, नकुल सहदेवांनी तलवारी चालवल्या, लढले ते सगळे सोयरे कोण पाहिलं नाही, काही पाहिलं नाही. जो सांगेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी युद्ध खेळले गेले. नुसतं सब कुछ है सब कुछ है, आम्ही हवेत राहिलो लोकसभेमध्ये, आम्हाला त्या ठिकाणी नॅरेटिव्ह होत होता, कळलं नाही. या सगळ्यांनी महाराष्ट्रात आपल्याला फसवलं, फसवलं. मुस्लिमांना सुद्धा वाटेल ते सांगत बसले, वाटेल ते. आम्ही केलं त्या ठिकाणी द्रौपदी मॅडमला महाराष्ट्र देशाचा राष्ट्रपती, त्या, त्या आदिवासींना आमच्या विरोधात भडकवलं तुम्ही की आदिवासींच्या सवलती करून घेणार, आम्ही दिल्या. आज दोनशे चव्वेचाळीस खासदारांमध्ये एकशे दहा अनुसूचित जाती जमाती ओबीसीचे खासदार हे BJP चे आहेत. नालायकानो, तुमचे नाहीत, BJP चे आहेत. त्यांनी बरोबर सांगितलं, दोनशे चाळीस आमचे निवडून आले हो. तुम्ही घराघरात गेलं पाहिजे. या उरलेल्या चाळीस दिवसात दिवाळी येईल, दसरा येईल, यायचा तो येईल, त्या दिवशी करू अभ्यंग स्नान. यांच्या नावाने स्नान करायचं आपल्याला. घराघरात गेलं पाहिजे आपण. नुसत्या मिटिंगमध्ये टाळ्या वाजवून नाही काम बघणार आहे. आपल्याला संपवायला निघाले, BJP ला संपवायला निघाले. आम्ही कोण आहोत? आम्ही कुठल्या एका शेठजी भटजी आणि एका माणसाला जाऊन सत्तेवर आणण्यासाठी आहोत तुमच्यासारखे? तुम्ही तुमच्या हुजऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी तिकीट दिलं, पीएला तिकीट दिलं, परवा पोराला तिकीट दिलं, घराघरात तिकीट वाटल्या. तुमची बायको इम्प्रुव्हमेंट कमिटी, स्टँडिंग कमिटी आणि महाराष्ट्राच्या सगळ्या त्या ठिकाणी पैसे कमवणाऱ्या फाईल घरात मागवत होती उद्धवची. मी जाहीर बोलतोय, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या बायका, आमदारांच्या बायका, त्या मी म्हाडाचा चेअरमन होतो पाच वर्ष, माझ्या बायकोनी बघितलं पण नाही तुम्ही काय करताय, किंवा माझ्या मैत्रिणीला एक खोली द्यावं जरा, माझ्या बहिणीला द्या, माझ्या मेवणीला द्या, माझ्या आईला द्या. आम्ही नाही केलं राजकारण. दहा वर्ष या देशाला पुढे नेलं आपण. दोन चार मिनिटात संपवतो. दहा वर्ष. आज जागतिक बँक, आज वर्ल्ड हे त्या ठिकाणी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, जगातल्या सगळ्या आर्थिक संघटना, जगातले सगळे प्रगत देश, युनायटेड नेशन्स, भारताने काय प्रगती केली, भारताने काय प्रगती केली, भारताने काय प्रगती केली, भारताने काय प्रगती केली. तुमचे डोळे फुटले आहेत का? फुटले? फुले आंबेडकरचा भारत, फुले आंबेडकरचा भारत. या माणसाने महाराष्ट्रात एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून जेवढी जातीयता निर्माण केली, पगडी काढा, पुण्यात गेलात ब्राह्मणांची पगडी काढा, ह्यांचे काढा. एक ब्राह्मण त्या ठिकाणी आता शाहू महाराजांना पूर्वी महाराज नेमणूक करायचे, आता मरा आता एक ब्राह्मण नेमणूक करतो महाराजांची. कोल्हापूरच्या की सातारच्या महाराजांना आपण रा-, किती राजकारण घाणेरडं कराल हो, किती ओबीसी मधून. आणि गेले दहा दिवस तुम्ही गावागावात, घराघरात, वाडीवाडीत, कुणबीवाडी, गवळीवाडी, मराठावाडी इथे गेलं पाहिजे. आता इथे विनोद बसले, जिथे जातो सकाळी चालायला गेल्यावर लोकांना भेटतो, फोटो काढतो आणि त्या ठिकाणी घालून सगळीकडे वाटतो. असं भेटायला पाहिजे. आणि कुणबी जरांगे सांगतात आम्हाला कुणबी समाजातूनच पाहिजे, मान्य आहे तुम्हाला? सांगा ना, तू खोटं बोलतायस म्हणून. नाही बोलत शरद पवार. काय माहिती आहे तुम्हाला? या माणसाला कधी जाऊन पत्रकार परिषदेत विचारा, उद्धव ठाकरेंना, तुम्ही अडीच वर्ष प्रधान मुख्यमंत्री होतात, सांगा महाराष्ट्राच्या आर्थिक नियोजनाचं पैसे किती आहेत, शिक्षण खात्याचं बजेट किती आहे, आरोग्य खात्याचं बजेट किती आहे, चीफ सेक्रेटरीची नियुक्ती कशी करतात, ॲडिशनल सेक्रेटरीची नियुक्ती कशी करतात? मुख्यमंत्री होतात ना अडीच वर्ष, बोला ना, माहिती आहे काय तुम्हाला? वाटेल ते आवाज होता, अरे तुरे करता. दहा वर्ष झाली ना, सगळ्या फायली क्लिअर करून घेतल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. आपल्या दुसऱ्या बंगल्याला एफ एस I वाढवून घेतला. स्वतःची घरं भरण्यापलीकडे काय करत नाहीत. खोके खोके म्हणतात. मी महानगरपालिकेत होतो नितेशजी, मी महानगरपालिकेत होतो, आपले बाबा होते महानगरपालिकेत. साखरीच्या गोण्यामध्ये बसून नोटांची बंडल कशी मातोश्रीवर जायची हे आम्हाला माहिती आहे. खोके नाही, तुम्ही कंटेनर नेत होता. चाळीस चाळीस वर्ष आयुष्यातली गेली शिवसेना बाळासाहेबांनी जा म्हटलं की गेले सगळी मंडळी, झिजवलं आपलं आयुष्य. त्यांना बदमाश, चोर, लफंगे, लुच्चे. बाळासाहेबांनी पण कधी अशी टिंगल केली नाही हो. भुजबळांना फक्त एकदाच बोलले, लखोबी लखोबा लोखंडे, तेवढंच बोलले. बाकी भुजबळांची अवहेलना केली नाही. लोणावळ्यावरून भुजबळ येत होते असे, आपली पत्नी होती, भुजबळांनी गाडी थांबवली, साहेब समोरून येत होते, त्यांनी गाडी थांबवली, बायकोला म्हणाले जा साहेबांच्या पाया पड. ती गेली, भुजबळांची मिसेस पाया पडली. भुजबळ म्हणाले काय ग कुठे चालले? साहेब म्हणाले. ते म्हणाले इकडे चाललो होतो, तुम्ही भेटलात. हे म्हणाले की जा नमस्कार कर. कसा आहे छगन, बोलव त्याला. जो पक्ष सोडून आताच्या भाषेत विश्वासघात करून गेला त्याला जवळ बोलवलं, काय रे बरा आहेस ना, चल जा. हा दिलदारपणा होता तुमच्या वडिलांकडे. तुम्ही गद्रूड आहात, क्रिमिनल माइंडेड आहात. महाराष्ट्रामध्ये विष काही बोलतात. आपण दररोज सकाळी चूळ भरतो चांगल्या पाण्याची आणि आपण भरायला लागतो. हा सामनाचा संपादक वरळीच्या गटारात तोंड घालून चूळ भरतो आणि माध्यमांच्या दांड्यासमोर बोलत बसतो फोनवर आणि पहिला लाच मिळतो.
हे अमुक बोलले, संपादक अमुक बोलले, काय त्यांचं नाव पण मी घेत नाही अगोदर, संपादकाचं अमुक बोलले. अरे काय बोलला तो? आता काहीतरी पिल्लू सोडून दिलंय, मी आपला अधिक वेळ घेत नाही. आज काहीतरी शरद पवार साहेबांनी पिल्लू सोडून दिल्या. काय तर म्हणे जयंत पाटलांच्या कार्यक्रमाला जाणार होते, परंतु साहेबांनी जयंत पाटलांना सांगितलं की मी काय तुझ्या कार्यक्रमाला येत नाही. हे सांगताय कोण? तर जयंत पाटील, एन सी पीचे अध्यक्ष. हे जयंत पाटील शेकापचे पराभूत झाले, त्यांना काय उत्तर दिलं माननीय पवार साहेबांनी ते सांगतायत मी काय तुझ्या कार्यक्रमाला येत नाही, कारण देशाच्या राजकारणात महिन्याभरामध्ये काहीतरी मोठं घडणार आहे. दिलं पिल्लू सोडून. मग झाले पुष्पदंत कार्यकर्त्यांमध्ये. सत्ता जाणार, सत्ता येणार. अरे सत्ता आईच्या पोटातून मिळत नाही, ती मिळते जनतेच्या विश्वासावर, कार्यकर्त्यांच्या रक्त आटवून मिळते, परिश्रमाने मिळते, कष्टाने मिळते, बलिदानाने मिळते. अशा सत्ता किती आल्या आणि गेल्या हो शरद पवार साहेब. अशा आम्ही आम्ही किती हात पाहिले. आम्ही आईच्या पोटातून आमदार नामदार खासदार होऊन आलो नाही. हा देश आम्हाला उभा करायचा आहे. तुम्ही काय संपवणार आम्हाला? तुम्ही चॅलेंज करता. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना तू तरी राहशील मी तरी राहशील हे पटलंय का तुम्हाला? मग उद्याचा उद्या जाऊन का पायाला भिंगरी लावून गाव वाडी माणसं हे ढवळून काढणार की नाही? काढायला पाहिजे. आपल्याला ह्याच्यासाठी पाहिजे. एवढ्या योजना आपल्या, मी नाही बोलत आपल्याला अधिक. हे पुस्तक आहे ना दगाबाज, पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, कोणी या माणसाचं पुस्तक प्रसिद्ध केलं नाही. शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणात कोणाकोणाचा कसा विश्वासघात केला हे लिहिलंय. का नाही केस केली त्यांच्यावर? कुणी विश्लेषण केलं नाही. एखादं चुकीचं पुस्तक BJP च्या एखाद्या विवेकमधून किंवा तरुण भारतमधून आलं असतं, दुसऱ्या दिवशी लोकसत्तामध्ये एक कॉलम बॅनर हे असं कसं लिहू शकतात? अरे तुम्ही लिहा ना, लिहा ना. आणि म्हणून बंधू भगिनींनो, अतिशय प्रामाणिकपणे दहा वर्ष आपण टीका आणि महाराष्ट्रात काम केलं. लोकसभेला आपला पराभव हा नॅरेटिव्हमुळे झाला आणि तो नॅरेटिव्ह हा सोपा नव्हता. बरोबर सगळं केलं आपण. ही सीट निवडून आली, आता सांगितलं धैर्यशील साहेबांनी, या दोन सीट आल्या राणे साहेबांच्या. आणि कोकणामधून ते म्हणून मग उरलेल्या याच्या काळात आमदार वाटाघाटी होतील, मला माहीत असल्यामुळे सांगतो, युतीतच लढणार आहोत आपण, भ्रमात राहू नये कोणी. परंतु आपल्याला अधिक सीट मिळतील, आपल्या हक्काच्या सीट मिळतील, आपल्याला लढायला मिळेल, यासाठी सगळी मंडळी योग्य ते त्या ठिकाणी निरोप देतील, योग्य त्या ठिकाणी, काळजी करू नका. पण उद्यापासून कामाला लागा. हे सगळे अपमान लक्षात ठेवा, सगळे. शेवटी एक उदाहरण देतो आणि माझं बोलणं संपवतो. लोकसभेमध्ये काय कौतुक करतात काही पत्रकार, सिनियर पत्रकार आहेत माझे, त्यांना म्हटलं भंपक माणूस टी शर्ट एखाद्या मवाल्यासारखं घालून हा leader, leader of the opposition आहे, हा सभागृहामध्ये जातो, वाटेल ते बोलतो, काही कळत नाही व्हायला. आता तयार झाला पट्टा, आता मोदींना सामना कर, हा करा.
ते अनुराग ठाकूर अनुराग ठाकूर वेगळ्याच विषयावर बोलत होते आणि हे उठले, हा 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 मैं ओबीसी के लिए लड़ूंगा, मैं इसके लिए लड़ूंगा, चाहे मेरी जान जाए. सभापती महोदय सांगतात, माननीय विरोधी पक्ष नेते राहुल जी, विषय तो अलग चला है, आप कहाँ जा रहे हो? वो तो वहां ही जा रहे हैं, आप कहाँ जा रहे हो? काय बोलता? तुम्ही एका सिनियर पत्रकाराला विचारलं, अहो तुम्ही सांगा त्यांची भलावण करता की लोकसभा एक सभ्यता आहे, इंदिराजी पण नीट साडीबिडी नेसून यायच्या, आपल्या हद्दीत राहायच्या, रुबाबात राहायच्या, नेत्या होत्या. तर म्हणे हा तरुणांचा काळ आहे. सिनियर पत्रकार मुंबईतला मला सांगतो, हा तरुणांचा काळ आहे, तरुण त्या ठिकाणी टी शर्ट वगैरे घालतात. अरे तरुण हाफ चड्डी पण घालतात, अमेरिकेत नागडे उघडे फिरतात. म्हणून अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हाईट हाऊसमधून नागडा बसत नाही. सिनेटमध्ये टाय बी घालून जातो, because I am president of United States of America, the country which is greatest country in the world, असं बोलतो. अरे अदब आहे ना. आता इथे मी पण मॉर्निंग वॉकला टी शर्ट घालतो, हाफपॅन्ट घालतो, येऊ का इथे? तरुणांचा ड्रेस. काय काय चाललंय हो. आणि म्हणून आपल्याला मीडिया आपला आहे, काही अपवाद सोडा, काही जरूर पत्रकार मित्र आपल्या बाजूने लिहितात, कारण ते न्याय लिहितात. ह्याच पत्रकारांनी आणीबाणीमध्ये वातावरण बदलून टाकलं. हेच पत्रकार आहेत. पत्रकारिता एक तेजस्वी असते, अमृतासारखी असते. विचारांचा स्पर्श झाला, पण माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, खरं खोटं समजावून घ्या, सत्य जनतेसमोर ठेवा आणि मग होऊन जावं लढाई. तुम्ही आहोत नाही आम्ही आहोत, तुमचा पराभव नक्की, कारण हे सगळे पांडव सैनिक आहेत, कौरव नाही आहेत. एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.